किती भारी दिसते पिवळी जरत है ना ती? तुमच्यासारखी दिकणी दिसायला आळबे. <laughs> Welcome back to my channel. तर इथं ना आत्ता मी आहोंसाठी ना पाण्याची बॉटल घेऊन निघाले होते, कारण इथं आपल्या घराशेजारीच मोसंबीमध्ये त्यांची मोसंबीची छाटणी सुरू आहे, त्याच्यामुळे तिकडे निघाले होते. आणि आज भरपूर काम आहे बरं का. हरभरे भरडून घेतलेले ते उपणायचे आहेत आणि ते सगळं मला तुम्हाला दाखवायची होती तयारी. तर म्हटलं चला ब्लॉग आपण मग तो शूट घेऊया, म्हणून म्हटलं रेसिपीच्या मागचं जे काही चाललेलं असतं ते तुमच्यासोबत एकदा शेअर करूया. दिवाळीची तयारी आपल्याला कसं छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटते, पण बाकी पाठीमागं खूप काम असतात ना. आणि इकडं बघा रस्त्यावरतीच बरोबर नारळ पडला होता, तर तो उचलून घराकडे टाकला आणि मग मी इकडं आले. आता आले होते ह्यांना पाणी द्यावं म्हणून. हे बघा इथं पण नारळ पडले, जाताना घेऊन जाते आता. बघा सगळे चालू आहे इकडं, कुठे जातं काय माहिती आहे. साईडच्या ओळीला असतील कडेला. मायकल पाणी लेके आयो. <laughs> काय म्हणताय मग? लय मोकळी दिसायला लागली बा, झाडं छाटणी झाली मग. आता सहजासहजी आतून जाता येते, नाही लय वाकड वाकड होऊन जायला लागतच है ना. जरा साईडला तर बरं नारळ पडायचं वरनं, टोपीमुळे चेहरा असा दिसेना. 2 मिनिटं तुम्हाला पण आराम. चला. आणि हे हरभरे आहेत ना ते आपले घरचे आहेत बरं का. आपण हरभऱ्याची भाजी खायला घरी लावली होती बघा, त्याचे निघालेले ते होते. तर गेल्या 2 दिवसाखाली ना गरम पाण्यामध्ये असे भिजत घालून ना ते 2 दिवस वाळवून घेतले आणि मग आज आता भरडण्यासाठी घेतलेले तिथं. तर आता आपण गिरणीतून भरडून घेऊया. भरडायचंय हा. पांढरं शुभ्र झालंय. कसली भारी डाळ झाली घरची.
आता ह्या डाळीला आता अगोदर आधी हरभरे उपनायचे, मग डाळ काढायची, मग ती दळायची, मग लाडू बनवायचे <laughs> है ना. आणि सकाळची सगळी कामं आवरून वगैरे घेतली आणि इथं आत्ती आणि मी आलो होतो आता हरभरे उपणून घ्यायला. मग आत्ती हा <laughs> हा थांबा, कसली भारी डाळ पडायला लागली.
आणि आज असं झालं होतं की जोराची हवा सुटली होती, त्याच्यामुळे ना असं उपणून घ्यायला म्हणलं तर काही त्रास झाला नाही बरं का. हवा चांगली असल्यामुळे पटपट झालं पण लगेच. आणि तसं आपण विकतची डाळ आणतो, पण कसं आणलं की लगेच दळून आणायची आणि पटकन लाडू बनवून होतात. पण घरचं थोडंसं कष्ट जरा एक्स्ट्रा असतं, पण ते करताना सुद्धा मजा असते बरं का. असं आम्ही खूप मजा मस्ती करत डाळ वगैरे सगळी पाकडून घेतली, त्याच्यानंतर नीट करून घेतली. तुम्हाला मी दाखवेनच ब्लॉगमध्ये, पहा तुम्ही. आणि इथं आता दोघीजण बसलो, पण तेवढ्यात माझा मोबाईल पडला, इकडे शूटला चालू होता.
एकदम बिना पॉलिशवाली घरची डाळ आहे बघा, किती भारी दिसते पिवळी जरत है ना ती. तुमच्यासारखी दिखणी दिसायला डाळ बी. <laughs> नाही आज खरंच भारी दिसायला लागलंय तुम्ही. मेहंदी लावायची पण खरंच चांगलं दिसायला लागलंय. आमची दिवाळीची तयारी मेहंदी लावण्यापासून अजून लावायची पण <laughs> आहे की नाही आत्ती. डाळ कसली मस्त झाली डाळ हे बघा. आता ही दळायची आणि मग आम्ही लाडू करणार. आणि तिकडं बघा पांढरे शुभ्र झाले. आता ह्यांनी बघितलं का तर हो. आणि आता ही झाडं वरती पावडर बघितली म्हणणार आम्हाला, बायांना माझी झाडं पांढरी करायला इथंच जागा गावली होती.
झाडाच्या ह्याच्यात लावला,
झाडाच्या बुडात भाज्या तर लावते त्या नाही नेऊन असलं उपलते त्या तर आहे की नाही.
त्याचा शेप वेगळा जातो.
आणि कालच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं बघा, हा पक्षी आहे बघा. इथं तर आम्ही इकडं बसलो तर हा इकडं सुद्धा आला होता. चाललं तिकडं टुकलं टुकलं टुक चालतंय. थोडं थोडं डोळायचं ते काढून घ्यायला लागले.
पाटदाळ बी म्हणतात,
पाटदाळ, हां पाटदाळ पण म्हणतात आणि डोळ पण म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात ते सांगा कमेंट करून. नीट करून घ्यायला लागलो होतो. आत्तीला जरा ऊन लागायला म्हणून मागं सरकून बसले त्या. एवढी झाली नीट करून, आता थोडी राहिली. किती सोबत राहू, हां थोडीशी जाईल. काही खडे वगैरे नाही ते, त्याच्यामुळे काय लय वेळ लागला नाही, लगेच झाली आहे ना ते.
आता हे ह्याच्यात काही उपयोग नाही.
एवढी झाली, आता वजन करून बघू किती होते ती. नीट करून घेतली स्वच्छ सगळं, डोळ त्याचं काही खडं वगैरे काय असतील तर काढून घेतले. तसे खडे नव्हतेच जास्त. मस्त झाली डाळ.
नीट करताना असं.
कोरी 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 डाळ पॉलिश केलेल्या डाळीपेक्षा 2 का 3 रुपये महाग आहे काहीतरी. <laughs> घरचं ते घरचंच असतं, म्हणून तर घरच्याला मजबाप नसतं आहे ना ते.
हां.
चला आता लय टाईम झाला, आपण जाऊ. दळायच्या अगोदर म्हणलं थोडंसं ऊन द्यायचं म्हणून जरा खाटावर इकडं पसरायला घ्यायला लागले डाळ.
आणि इथं आता एक तासभरच ऊन दिलं आणि लगेच दळायला घेतली.
काय कसं केलंय
आणि हे जे तुम्ही पाहता हे आहोंनी केलेली करामत आहे. आत्तींना मला बेसन पीठ लावून रंगवली.
आते? वर बघा की इकडे इकडं. तुम्हाला पण लावू का? का ओ नको. पिवळं जरत आहे पण इथं दिसत नाही नीट तेव्हा. आणि इकडं आता भाजणी चालू आहे टाकायची.
तसंच काढायचं.
लाडूची पण डाळ दळून झाली तर एकदम पिवळी जरा दिसते, पण इथं अंधार इथं जरा थोडा गोडाऊनमध्ये, त्यामुळे व्हिडिओमध्ये वेगळी दिसते. आणि ही भाजणी, भाजणीचा पण मस्त कलर आलाय. एक मिनिट उन्हात बघू कसं दिसतोय. हे बघ. काय मग पिल्लू, सुट्टी लागली आता, मज्जा आहे बाबा आता. कसं वाटतंय मग आता दिवाळी सुट्टी लागली, भारी वाटतंय. आज काय करते तिथं? या काय झालं, केस लई भारी झाली त्या आस्ताची. बघू बघू इकडे बघ की, मला दाखव माग सरकी. ओहो चला.
कंदील पण बनवणार आहे.
अच्छा हा चला. हा आस्था इकडे बघ, इकडे बघ.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.
बाय.
भेटूया परतच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
<laughs>